मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती. आज पाठीमागे जे गाव दिसते मंदिर आहे, शिरसवडी या ठिकाणी आलोय. आणि शिरसवडी म्हणलं की अखंड महाराष्ट्रभर नाव घेतलं जातं, ते म्हणजे बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. बरेच दिवस बारीक ड्रायव्हर जरा आता साधारणतः 1-1.5 महिना झालं रेस्टवरती आहेत. हाताला जरा दुखापत झालेली, त्यामुळे मैदानात दिसत नाहीत. तर आज याच रूटनं आलेलो, तर जरा बोललो बारीक ड्रायव्हरशी चर्चा करूया, काय चाललंय बारीक ड्रायव्हरचं काय नाही बघूया. तर आपण आता भेटणार आहोत बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांना. या.
पेडगावमध्ये भोंग्याच्या गाडीवर सेमी फायनलला हाताला फ्रॅक्चर झाला होता.
बर.
आणि बकासुर लखनची गाडी शेजारी होती आणि इकडं हारण्या आणि भोंगा.
भोंगा.
परत मी हात माघारी घेत मागं घेतला, असं हातानं बैल तर हाडूक वर आलं होतं चालू मध्येच.
हा. बर.
हायच हातानं दाबलं आणि परत गाडी आणायला चालू केली.
लढत बघायला भेटली असते.
प्रेक्षणीय लढत म्हणतात ती बघायला भेटली असते.
हा, नक्कीच.
म्हणजे आता आपली गाडी चांगली आहे तर आपण नाही म्हणायचं की ती बकासूरच्या सीमेत येऊ नये, नाहीतर आपण लपून खेळावं.
हा. बर बर बर. तुम्हाला
स्टार्टला मी पहिल्यांदा हिंद केसरी तिथंच झालो. मोरे सरकार म्हणायचे लहान पोरगा आहे पण मोठ्याच टक्कर. तो ड्रायव्हर म्हणजे कशी एकनिष्ठ ड्रायव्हर असायची हो, पण ड्रायव्हर म्हणून दिलीप ड्रायव्हर म्हणलं का नाही, प्रत्येक ड्रायव्हर आहे ना असं म्हणजे थरकापा उठायचा त्यांच्या अंगावनी.
बरोबर. हा. हो.
मी वारुळाला तुटून पडलो होतो, मला बडकी शेटणी कोरेगाव दवाखान्यात ऍडमिट केलं होतं, तेव्हा तिथं शुद्धी आलो मी.
ड्रायव्हर. बर. बर.
मोरे सरकारने बारीक ड्रायव्हर ह्या महाराष्ट्राला घडवायला म्हणजे दाखवायला म्हणजे त्यांचं सगळं योगदान, मग त्यांनी लय सहकार्य केलं मला.
अरे हा. हा, दाखवाय. बर बर. बरं, डायरेक्ट विषय निघाला म्हणून जुन्यातला आता म्हणजे पहिल्यातला सगळ्यात जास्त स्पीड मध्ये धावलेली गाडी कुठली?
मुंबईपासून घाटापर्यंत ती दोन्ही बैल कंटिन्यू विरोधात रेस झाले त्यांच्या. गाडीनं खालीच असं चाका येते ना अशी हवेतच 20 एक फूट नेली होती, अशी सपकीनं गेली होती.
वजीर. उडवून असे. हा.
वासरं येडीच, राजा बी येडा तर राजा तर लय येडा होता बैल, अटल बाहेर जाणार राजा बैल.
बर. बर, नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय? काय पहिलं सांगा, चाललंय काय सांगा आम्हाला.
काय नाही काय नाही उद्योग आता पावसा पाण्यामुळे आपल्या शेतीतली कामं चालू आहेत.
काय एकंदरीत काय आता शेतीत काय
काय ऊस आहे, कांदा आहे,
बट नवीन काय बटाटा वगैरे काय लागेल?
बटाटा लावला आहे,
बर, हाताचं पहिलं सांगा कसं काय आता?
झालाय क्लिअर होईल आता एक 15-20 दिवसात चालू करायचं आहे.
हा, काय नक्की काय कुठं झालेलं, काय झालं?
पेडगाव मध्ये भोंग्याच्या गाडीवर सेमी फायनलला हाताला फ्रॅक्चर झाला होता.
बर, नक्की कुठलं हाड फ्रॅक्चर झालं काय?
हे बोट आहे ना इथंच तुटलं होतं.
बर, हे मित्रांनो जे ते हे बोट आहे ना आपलं, ते फ्रॅक्चर होतं. आता काय सांगितलं डॉक्टरांनी?
सांगितलं तर काय नाही वाच म्हणला विश्रांतीच घ्या, डबल काय उचापत्या करायला गेला की परत आणखी क्रॅक वाढेल.
बर, मग आता साधं मुव्हिंग कसं आता होतं व्यवस्थित?
हो ते क्लिअर आहे पण जरा इथं हाड सुद्धा
शिरपशी काय सांगाल?
बोला.
प्रेक्षक बरेच दिवस बारीक ड्रायव्हर दिसत नाहीत मैदानात, काय सांगाल चाहत्यांना?
<laughs> काय लोकांनी माहितीच नाही ना, म्हणजे हाताला लागले म्हणून, दुखापत झाली म्हणून. दररोज फोन बिन येत असतात, ड्रायव्हर तुम्ही मैदानात येत नाही, दिसत नाही, काय नाही.
हा हा.
हाताला लागल्यामुळे मी मैदानावर नसतोय. एक 15-20 दिवसात चालू करणार परत डबल.
कारण बरेच आम्हाला तर, मला तर बरेच, कारण आता तालुका आपल्या दोघांच एकच आहे, पण बऱ्यापैकी बाहेर गेलं किंवा असं फोन आलं की विचारतात चाहते वर्ग आहे तुमचा बारीक ड्रायव्हरचा, बारीक ड्रायव्हर कधी येणार आहेत, काय झाले काय नाही.
एकच आहे, एकच. हा
म्हणलं आपलं एक आता अनाशी आलो इकडं, म्हणलं बाहेर तुमची एक मुलाखत घेऊ जरा जरा.
हा, बरोबर आहे. बुरकोडीच्या मैदानात आलो तो बघायला,
हा.
लय बरेच जण भेटले, येत नाही म्हणणार हाताचा असा प्रॉब्लेम मुळे नाही येत. काय लोकांनी माहितीच नाही ना लागलेला.
आता नक्की काय झालं, पण कसं झालं ते, कसं घडलं, म्हणजे कसं काय तिथं फ्रॅक्चर झाला?
तो प्रसंग का सेमी फायनल चालू होता आणि बकासुर लखनची गाडी शेजारी होती आणि इकडं हरण्या आणि बोंगा, हरण्याच्या बोंग्याच्या गाडीवर मी होतो.
हा. बर. बोंगा.
गाड्या शेजारी चांगलीच फाईट देणार होती आणि कसूनच गाडी पळवायची होती आपल्याला बी.
बरोबर.
गाडी माझी झेंडा पडल्यानंतर बकासूरला तोंड काढून गाडी माझी पळत होती अर्धा एक टांग्याला.
बर.
आणि तीच माझ्या डोक्यात होतं की आता गाडी ओव्हरटेक झाली तर ओव्हरटेक होऊन द्यायची नाही गाडी बकासूरच्या, ते हिशोब होतो.
बर.
आणि गाडी माझी पळत होती तोंड काढून आणि एक मोर्चा 400-500 फूट म्हणजे मधल्याच रानात हाताचा बैलाच्या डोपराव हात पडल्यामुळं चालू हात मोडला, म्हणजे आवाज आला मला काढ देना.
हात बसला. हा. अरे बापरे. बर.
परत मी हात माघारी घेतला, असं हातानं बैल तर हाडूक वर आलं होतं चालू मध्येच, हायच हातानं दाबलं आणि परत गाडी हाणायला चालू केली, कारण गाडी मोरच होती.
हा. बर. बर.
परत हात एवढा असा पाहिजे असं चालनाच, मग हात थांबलाच उजवा, डाव्या हातानं गाडी पळवायची ना, मग गाडीच हाणाय आली नाही. तेवढ्यात लखन आणि बकासूर ओव्हरटेक करून गाडी मारली निकालात.
बाजूची गाडी निघून गेली. मग थोडक्यात त्यावेळेस जर हाताला दुखापत होत नाही तरी जरा वेगळं काहीतरी बघायला भेटलं असतं,
म्हणजे वेगळं काहीतरी बघायला भेटलं असतं, नाही तर एक म्हणजे प्रेक्षकांनी एक अशी लढत, प्रेक्षणीय लढत म्हणतात ती बघायला भेटली असती.
लढत बघायला भेटली असते. हा, नक्कीच. मित्रांनो, आता बारीक ड्रायव्हरांनी एक किस्सा सांगितला त्या दिवशी नक्की काय घडलं, म्हणजे कशा प्रकारे त्यांच्या हाताचं हाड वर आलं, परत त्यांनी हातानं ते त्यातनं सुद्धा दाबून परत गाडी आणण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी काय माणूस आहे, मशीन नसल्यामुळं माणसाचा हाड आहे, शेवटी आपलं हाड मोडलं की कोणालाही दुखापत म्हणजे त्रास होणार आहे. त्या प्रकारेच थोडं बारीक ड्रायव्हर झालं. ते किस्साला सांगितलं. आता किस्सा सांगताना असं थोडं एकदम मला आकर्षण वाटलं, कारण महाराष्ट्रातल्या दोन्ही गाड्या टॉपच्या बारीक ड्रायव्हर, बाजूची गाडी, हो बाजूची गाडी टॉपची आणि तुमची टॉपची, हरण्या भुंगा इकडं लखन बकासुर, त्यामुळे दोन्ही गाड्यात लढत चाललेली, पण योगायोगानं तुमच्या हाताला थोडा दुखापत झाल्यामुळं.
तुम्ही स्टेजवरच होता तेव्हा. होय. नाही, विषय काय माहित आहे का, म्हणजे लढती चांगल्या झाल्या पाहिजे.
हा. बरोबर.
म्हणजे आता कसं आहे, प्रेक्षकांनी बघायला बी आवडलं पाहिजे.
नक्की नक्कीच.
लढती कशा चांगल्या झाल्या पाहिजेत आणि कशा म्हणजे आता आपली गाडी चांगली आहे तर आपण नाही म्हणायचं की ती बकासूरच्या सीमेत येऊ नये, नाहीतर आपण लपून खेळावं.
हा. बर बर बर.
यायला पाहिजेत गाड्या.
बरोबर.
उलट कसं आहे, आल्याशिवाय कळत नाही आपली बैल कुठं पळतात, काय होतंय, लढत कशी होती.
लढत कशी होती, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय.
आणि हा, आणि तुमची त्याच लढतीत जर तुमचा विजय झाला तर तुमचं नाव मोठं होत असते.
बर. नक्की नक्की. बघा मित्रांनो, हे महत्वाचं बोलले बारीक ड्रायव्हर.
आणि असा विषय आहे.
काय अजून काय सांगाल?
काय हेच सांगायचं आता, काय सांगणार आहे आता चाललंय, बघताय तुम्ही बैलगाडी क्षेत्र कसं चाललंय.
आता साधारणतः <coughs> रायफलचं आगामी नियोजन काय?
6 तारखेला निमसोडच्या मैदानावर बैल आदतला पळणार आहे आणि 13 तारखेला निमसोडला कदमवाडीच्या मैदानावर पळणार आहे.
बर. हिंद केसरीला. उद्याच काय नियोजन? पंधरे गोजू बोजू.
उद्या नाही, साला नाही एवढ्या लांब बी नाही. आणि काम आता त्यांची बी चालू आहे, ते आमची बी सगळी चालू आहे कामं, त्यामुळं.
बर. एकंदरीत बारीक ड्रायव्हर आता चालू घडामोडी आपण म्हणतोय, बैलगाडी क्षेत्रात बरेच वेळ झाली, कारण माळशिरसला गेला त्या दिवशी,
हम्म हम्म हम्म. नाही गेलो, घरीच बघत होतो मैदान मोबाईलवर.
कारण मला वाटतं त्याच मैदानावर हिंद केसरी किताब भेटला तुम्हाला
स्टार्टला मी पहिल्यांदा हिंद केसरी तिथंच झालो.
2000 किती सालची, 9 का 8,
8-7 काहीतरी दोन्हीत असेल बघा, 8 किंवा 7 मध्ये.
म्हणजे त्या चालू घडामोडीत तेवढं पहिला मान.
हो, ते एक म्हणजे लहान होतो आणि तशी मग बाकीची मोठी मैदान सगळी केली, पण पहिल्यांदा हिंद केसरी बैल पोळ्या, जुनं बैल पोळा मैदान होतं ना, तिथं पहिल्यांदा एक नंबर केला.
हा हा, तिथनं बारीक ड्रायव्हर माहित झालं
त्याच्या आधी गाड्या सगळ्या म्हणजे त्याच्या आधी गाड्या इकडे एक नंबर करत होतो, पण हिंद केसरीचं म्हणजे मान नव्हता मिळाला.
मान. बरोबर.
मग त्यानंतर पुसेगाव, कोरेगाव, पेडगाव, मग त्या अशी डबल टिबल डबल टिबल एक नंबर केली.
नक्कीच. हिंद केसरीलाच काय म्हणजे मोरे सरकार प्रत्येक वेळेस सांगत असते.
कसं झालं, त्यावेळी मी लहान होतो आणि तुम्हाला सांगायचं, आमच्या वासरा भांड्याची ती गाडी मी पळवायचो ना, त्यामुळे मोळे सरकार पुकारताना काय म्हणजे लय लहान होतो, वयाचं काहीतरी 15-16 वय असेल त्यावेळी मी गाडी पळवायचो.
हा. हम्म. बरोबर. हा.
आणि मोरे सरकार म्हणायचे लहान पोरगा आहे पण मोठ्याच टक्कर. तो ड्रायव्हर म्हणजे कशी एकनिष्ठ ड्रायव्हर असायची हो, प्रत्येकाचा ड्रायव्हर एकच.
बरोबर.
आज काय होतंय, आज ह्याची गाडी पळवली तर त्याच्यावर 10 जणांच्या गाड्या पळवली, तसं नाही. पहिली कसं एकच आंध्याप्पाची गाडी एकच पळवणार, सांबाबा कालेकर, मग ती 10 वेळा मार खाऊन द्या, नाहीतर 20 वेळा एक नंबर करून द्या, आबाज पळवणार.
बरोबर. राहू द्या. बरोबर.
मग त्यांच्याकडे 10 चुकी होऊन द्या, नाहीतर काय पण होऊन द्या.
काय पण बरोबर.
तसं प्रत्येकाचं आपापलं ड्रायव्हर असायचं.
बर.
आणि त्यावेळी मी लहान, त्यावेळी आमच्या तर म्हणजे सगळ्यात म्हणजे आता कसं पहिला पिरियड होता, आताचा पिरियड कसा बकासुर म्हणले की माणसासनी म्हणजे धडकी भरते, अरे आपल्या गटात निघतोय का काय होतंय.
दडकी बरोबर. काय होतं बरोबर.
तवा बैलांचं असायचंच, पण ड्रायव्हर म्हणून दिलीप ड्रायव्हर म्हणलं का नाही, प्रत्येक ड्रायव्हर आहे ना असं म्हणजे थरकापा उठायचा त्यांच्या अंगावनी.
हा हो,
आता दिलीप, हा दिलीप ड्रायव्हरची गाडी आपल्यात आहे, मग त्या ड्रायव्हरचा एक खॉप होता, म्हणजे त्या ड्रायव्हर सारखा या खटाव तालुक्यात ड्रायव्हर होणार बी नाही आणि झाला पण नाही.
ड्रायव्हरचं नाव आलं की बरोबर, नक्कीच
भले आता त्यांच्या वयाच्या उतरत्या वयामुळं काय हाताला लागल्यामुळं पायाला लागल्यामुळं ते कमी जास्त फिरतात, आपल्या मैदानात येतात, कधी गाडी आणतात कधी नाही.
कमी जास्त काय असेल, बरोबर बरोबर.
पण त्या ड्रायव्हरनं मला कळतंय, मी ज्यावेळी त्या ड्रायव्हरला बघून मोठा झालो,
हम्म
त्या ड्रायव्हरसनी परत तुम्हाला सांगतो भिका मामा, बबन ड्रायव्हर खटावचं, परत आपलं पेडगावचं धना ड्रायव्हर, परत तुम्हाला सांगतो एक नंबर ड्रायव्हर सांगतो विठ्ठल ड्रायव्हर होतं.
हो हो, खटावचं धनादा, बरोबर,
विठ्ठल म्हणजे विठ्ठलची जर्नी म्हणजे काय एवढी खास नव्हती, म्हणजे आमच्यासारखीच पण होतं त्या वया त्या पिरियडला विठ्ठल म्हणा.
त्यावेळेची, बरोबर.
परत तुम्हाला सांगायचं खाल्ल्या भागातला संजू मदने, इजू मदने ही ड्रायव्हर, परत तुम्हाला सांगतो चिवळा ड्रायव्हर, इकडं संजय वाळूचा संजय वाळूजकर, आणि परत तुम्हाला सांगतो बाळू ड्रायव्हर दिवड, बाळू ड्रायव्हर दिवड, परत ती स्टॉपची ड्रायव्हर होती शापूरचा बाळू ड्रायव्हर.
बर, हा बर, संजय ड्रायव्हर वाळूंजकर, हा हा, टॉप त्या काळात त्या पिरियड मधली, बरोबर.
हो हो, परत हो 32 विलास नाना, रमेश नाना, हा ही ड्रायव्हर नाही लय स्टॉपची.
बाळू ड्रायव्हर शापूरकर, सांबाबा,
त्यात मी गाडी पळवायचो त्या ड्रायव्हर मध्ये नावा ड्रायव्हर मी, म्हणजे एकदम वय लहान, आणि त्यातनं मला लय शिकाय मिळालं त्या ड्रायव्हरांच्याकडनं, म्हणजे संयमानं कशी गाडी हाणायची, काय करायचं.
बर बरोबर.
आत्ताच्या सारखे पोरं कसे ते हल्लड पोरं आहे हो, गाडी पळवायची म्हणून पळत येते.
हा म्हणलं की कसं टाकायचं.
हा म्हणजे त्यासनी शिकायचं काहीच नसतंय, त्यांच्या डोक्यात एकच गाडी पळवायची, म्हणजे बैल इथनं सुटला की ते तिथपर्यंत न्यायचा, एवढं त्यांच्या डोक्यात, पण कसा न्यायचा ही त्यांच्या डोक्यात नाही अजून.
बरं, आता तुम्ही बारीक ड्रायव्हर आता हे विषय काढला, कसा न्यायचा, काय एक अनुभव म्हणून काय सांगाल नवीन ड्रायव्हरांना कशी गाडी आणली पाहिजे?
तसं. हा आत्ताची पोरं काय करतात, झेंडा पडला की गाडी मांडली त्यासनी कळत नाही कुठल्या बैलावर गाडी किती मांडली काय नाही, ती नुसती बसायची काम करतात. बैल सुटली हातात सोडणाऱ्याच्या की हाणायची, मग ती बाबा सोडणाऱ्याने सांगत नाही ती उजवीच्या बैलावर गाडी लय झाली, इकडे लय झाली, इकडे मांडा थोडा, इकडे तोंड करा, असं काहीच नसते त्यांच्या डोक्यात. गाडी खाली जुगारा होतो, म्हणजे आडव्या तिडव्या गाड्या जात्यात, कुठला बैल धरायचा सुट्टीला, उडी कुठली बैल जास्त घेणार आहे, कुठला बैल काढून घ्यायचा, कुठला बैल निकालात पळतोय, असं त्यांचं म्हणजे कसं आहे आत्ताच्या पोरांनी शिकायला भरपूर आहे, पण ते शिकतच नाहीत, नाही शिकतच नाही ते.
जाते, बरोबर बरोबर, शिकलं पाहिजे, बरोबर. बघा मित्रांनो, कसं आता एक अनुभव, बारीक ड्रायव्हरचं काय वय 50-60 नाही, एक अनुभव काय कमी वयात ह्या क्षेत्रात आल्यामुळं चांगल्या चांगल्या जॉकींच्याकडून अनुभव घेतलेले आहेत की त्यांनी आता थोडक्यात सांगितलं गाडी कशी मांडली पाहिजे, कुठल्या बैलावर निकाल घ्यायचा, कुठला बैल व्यवस्थित मांडला पाहिजे, कुठला बैल खाली सुट्टीला कसा आहे, कुठल्या बैलाची उडी कशी आहे, म्हणजे हे एकंदरीत बघितलं पाहिजे.
हम्म हम्म
तुमचं असं कधी घडलंय का बारीक ड्रायव्हर, गाडी आडवी तिडवी एखादी घुसली किंवा असं बाबा दुसऱ्या गाडीला आडवा गेला किंवा पडला जडला, असं कधी घडलंय?
हम्म नाही, विषय काय होत होता, बैल म्हणजे कसं आहे, बैल निवडताना चांगली निवडली ना धोका होत नाही.
हम्म बरोबर.
पण आमच्याकडे माझ्याकडे बैल होता वजीर नावीच्या अण्णांचा, त्याला इतकी घाण सवय, खाल्ल्या 50 फूट ते दुसऱ्या तासात पळणार.
बर बर जाणार जाणार का तर जाणार.
जाणार तर तो काय बी तुम्ही करा, तो जाणार, वर आला की तो 2-3 छकड्यांना लागणार.
किती करा, हो. लागणार, बरोबर.
आणि मी फडकी शेटचा बादल आणि वजीरची गाडी अंगापूरच्या मैदानात पळवत होतो.
बर.
गट काढला आम्ही छकड्यानं, सीमेला गाडी लागली 1 नंबर तासावर.
बर. बर.
आता बैल कुठला बाहेर टाकायचा, बादल टाकायचा का वजीर टाकायचा?
हो, बरोबर आहे. वजन टाकायचं, हा.
आता डोकं चाला ना, मग टाकला वजीर बाहेर. ती गाडी इतक्या स्पीडनं बाहेर गेली असेल, माझी गाडी अशी आडवी जाऊन इकडं ताली वलडून जाऊन मोहर जाऊन जिथं गाडी थांबते तिथं थांबाय गेली, तर ह्या गाड्या निकालात नाही.
हा. एवढं स्पीड लागलं.
इतकं स्पीड. मी वारुळाला थोटून पडलो होतो, मला फडकी शेटनी कोरेगाव दवाखान्यात ऍडमिट केलं होतं, तेव्हा तिथं शुद्धी आलो मी.
बर. बर. अरे बघा ना मित्रांनो, काय असतं एक किस्सा लय जुनं किस्सा आता ऐकायचं म्हटलं तर पुरायचे नाही.
लय जुनं मुलाखत पुरायची ना, दिवस जाईल सगळा.
थोडक्यात बारीक डावून किस्सा सांगितला, म्हणजे असे किस्से भरपूर घडलेले आहेत.
आणि तुम्हाला सांगायचा विषय, मोदी सरकारने बारीक ड्रायव्हर ह्या महाराष्ट्राला घडवायला म्हणजे दाखवायला म्हणजे त्यांचं सगळं योगदान, मग त्यांनी लय सहकार्य केलं मला, इतकं सहकार्य केलं की म्हणजे पहिले म्हणजे काय नाही गाडी आणायची, कुठलं पहिले कुठलं करायचं, बैल पळत होता त्या जीवावर सगळं करायचं, एवढं डोक्यात आपल्याला माहिती.
हा. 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 दाखवाय. बर बर. हा. बरोबर बरोबर. हा. बरोबर.
मांड पळायचं, बैल पळायचा, त्यामुळे आम्हाला पैरे बी आम्ही कधी मागायचं गेलो नाही पैरा, समोरच पैऱ्याचं, त्यामुळं मला वर जायला लय वेळ लागला नाही.
समोरच. बरोबर.
पहिल्या 1-2 पहिल्याच मैदानात मी 2 नंबर केला वडजलला, बोरकोडीचं मैदान 7-12चं 1 नंबर केलं.
बर.
तिथनं जे नॉनस्टॉप फॉर्म मध्ये म्हणजे लय कष्ट करायला लागलं नाही मला की गाड्या चांगल्या भेटत गेल्या आणि प्रामाणिक गाड्या पळवल्या सगळ्या लोकांच्या, आणि सगळी म्हणजे प्रत्येक शेट लोकांच्या गाड्या पळवायला मिळाल्या.
फॉर्म मध्ये गाड्या चांगल्या भेटत गेल्या. नक्की मालकही चांगली भेटली.
नंतर प्रत्येक गाठावल्या सगळ्या माणसांच्या गाड्या पळवल्या मी, पण असं कधी कोणाला नाराज नाही केलं.
नक्की.
आणि गोरगरिबाच्या बी गाड्या पळवल्या. आता जी काय माणसं म्हणे बारीक ड्रायव्हर म्हणा, विठ्ठल नाना म्हणा, अशी बबलू चाचा म्हणा, ही सगळे मोठ्यांच्या गाड्या पळवत होते.
दिलीप नाना म्हणा, हा. मोठ्या
म्हणजे एक आम्हाला ही टाकलंय ना, म्हणजे त्यांनी एक ही केले हो की मोठ्यांच्या ही गाडी ड्रायव्हर मोठे पळते.
नाव पाहिजे म्हणून. हा.
आता आम्ही काय कधी म्हणजे मोठे मोठं केलेलं नाही, गोरगरिबासनी मोठं केलेलं आहे.
बरोबर आहे. बरोबर.
आणि तुम्ही बारीक ड्रायव्हरचा आतापर्यंत मागचा इतिहास बघितला तर बारीकनं कधी बी गोरगरिबाच्या गाड्या पळवून मोठा झालेला माणूस.
नक्कीच मित्रांनो, हे महत्वाचं.
त्यामुळं माणसांचे ती म्हणणं आहे की मोठ्यांच्या गाड्या पळत नाही, पण आता होतंय काय माहिती, गरिबांची वासर त्यासनी नीट पळता येईना, त्यांनी नीट ट्रेनिंग दिलेलं नसते, त्यांच्यावर बसा म्हणतात.
बरोबर.
आणि ती म्हणजे कुठं धोका होते, कुठं काय होते, अपघात होते, म्हणून ती नको वाटतं, म्हणून नाही म्हणते ड्रायव्हर, बाकी काय नाही.
आडवी गाडी गेली, काय झालं, बरोबर. नक्कीच. बघा मित्रांनो, म्हणजे काय प्रत्येकाच्या मागे काहीतरी पार्श्वभूमी आहे. बरं, डायरेक्ट विषय निघाला म्हणून जुन्यातला, आता म्हणजे पहिल्यातला सगळ्यात जास्त स्पीड मध्ये धावलेली गाडी कुठली?
स्पीड मध्ये म्हणजे मी पळवलेली
हा. हा, बैलजोडी कुठली?
मोठा लक्ष आणि अण्णाचा वजीर.
किती कसं स्पीड लागलं?
काय झाला किस्सा, या म्हणजे नाव घेत नाही कोणाचं, एक बिनजोडला नाव पडलं होतं आणि बिनजोडला नाव पडल्यानंतर
हा. बर.
म्हणाले ही गाडी धरूया का आपण? आम्ही नियोजन मीच केलं, मी गाडी धरली तर बैल घालायचा कुठला वजीरला.
बर. बर.
तेव्हा माझा संबंध किरणराव आपल्या इथं ना त्यांच्या संग चांगलं होतं, म्हणजे घरातले संबंध सारखं, भाऊंच्या संग बी चांगलं संबंध.
बदलापूर बर. हो.
पण ही बैल काय व्हायचं, ही दोन्ही बैल विरोधात एकमेकाच्या पळायची. मुंबईपासून घाटापर्यंत ती दोन्ही बैल कंटिन्यू विरोधात रेस झाले त्यांच्या. हा, लक्षाच्या लक्षाने मुंबईला वजीरला मारलं, वजीरनं त्याला मारलं असेल, म्हणजे हार जीत दोघाच्या बी झाल्या, पण विरोधात पळाली.
वजन लक्ष मोठं लक्ष. हा. हार जीत होत राहायचं. हा. हम्म.
माझ्या डोक्यात काय माहिती आहे, सगळी लोक म्हणायचे बारीक बैल पळतोय, बैलाला या तोडच नाही वजीरला, आणि मोठ्या लक्षाला तर तोडत नव्हतीच आणि नाहीच.
बर. नव्हतीच. हो. हा.
ही जर दोन्ही बैल एकत्र पळाली तर गाडी किती पळेल, आणि प्रेक्षकांच्या मनात एक होतं की इच्छा, आणि ही दोन्ही बैल एकत्र पळाली त्या काळात तर गाडी किती पळेल.
कशी पडेल, बरोबर आहे.
म्हणून मी किरणरावला म्हणलं मला बैल पाहिजे. तर शेठ म्हणला कुणाला, तर वजीरला. म्हणले भाऊला कर, माझं काय नाही, भाऊनी दिला तर दिला, माझं काय नाही.
हा हा, मी माझं. हा. बर.
मी भाऊसनी फोन केला, भाऊ म्हणलं मला बैल पाहिजे, कारण की भाऊंच्या बैल लक्षाची मी गाडी पळवत होतो ना आधी, त्यामुळे भाऊ म्हणले बारीक आपलं काय मालकांच्या संग काय नाही, एक तुझ्या शब्दा खातीर मी बैल देतो.
बरोबर. देत. बर.
तर म्हणलं भाऊ लोकांची इच्छा आहे बैलांची, ही जुनी बैल एकत्र पळताना बघाय.
एकदा पळावी.
हा, भाऊंनी बैल दिला, शिर धरले आम्ही, आणि पेडगाव फाटीवर रेस होती.
हा. बर.
आता बैल कडन कुठला टाकायचा, लक्षाकडन पळत नव्हता तेव्हा, आणि वजीर बी आतलाच बैल, पण मी होऊन बैल तो कडन पळवायचो वजीर.
बर. नव्हतं. बर. हा. आपला. हा. बर.
वजीर टाकला उजवीनं, लक्ष टाकला डावीनं. हुशार झालं, गाडीनं खालीच असं चाका येते ना अशी हवेतच 20 एक फूट नेली होती, अशी सपकीनं गेली होती.
हम्म. हा. उडवून असे. हा.
माझी गाडी अशी 100-200 फूट खालनं पळूस तर त्या गाडीला 4 का 5 चिकडी खाली पडली होती.
होय.
मधल्या रानात तर काय मला गाडी दिसली नाही ती, निकालावर जाऊस तर मला सुचलं बी नाही निकाल कुठं आला आणि काय.
बर.
गाडी पेडगावच्या डोंगरापासून खाली जाऊन तिकडे झाड आहे तिकडे जाऊन गाडी थांबली पेडगावच्या वाड्यात.
पलीकडे थांबली.
इतकं स्पीड गाडीला होतं.
बघा मित्रांनो, म्हणजे जुन्या किस्से किंवा जुनी बैल आपण म्हणतो ना.
आताच कसं झालं तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे आपण कुठल्या बैलाला नाव नाही ठेवत.
हा.
आता आमची बी बैल आता पळते तेच की, म्हणजे आम्ही आमच्या बैलाशी नाव ठेवल्यासारखं होतंच.
होच की. हो.
आता जी बैल पळते ती ना दररोज एक नंबर करते ती, त्यावेळेचा गटाला मार खाणारी बैल आता पळते, म्हणजे त्यावेळी गटाला गाडीची मार खायची की नाही, स्पीड, ते आत्ताची बैल एक नंबर करतात.
स्पीड स्पीड. बरोबर. म्हणजे त्याच वेळेच स्पीड आता गटाच असलं का.
काहीच नाही, काहीच नाही, आत्ताची बैल काहीच पळत नाहीत.
बघा मित्रांनो, म्हणजे एक आठवणी अनुभव असतो.
आणि बैल लय ठाम बिना कासरीची बैल पळलेली काय काय.
बघा म्हणजे हे अनुभव.
शारदा पाटलाचा चंद्याची तुम्हाला गोष्ट सांगायचं,
हो. हम्म.
बाडळ्याला मैदान होतं, ब्रह्मा पहलवानाने घेतलं होतं, नाही नाही मैदान होतं, 3 फेऱ्याचं मैदान होतं.
बिनजोड. हो, तीन फेऱ्याच. हा. हा. हम्म.
लाचा शिमी निघाला आणि त्या बैलाची गाडी चिठ्ठीच निघाली नाही आणि शिमी तर 8-8 न पळालं आणि 8 तास होती.
बर. बर.
आणि ती एक राहिली होती चिठ्ठी नववी चंद्याची आणि चव्हाण सर बुधाचं होतं, त्यांचा तांबडा बैल होता, त्याला नाव मला आठवना, त्या बैला संग चंद्या होता.
बर. बर. बर.
तर मग आम्हाला म्हटलं आता काय रे करायचं, कडन गाडी निघाली 9 नंबरला, तास पण नाही. तर आतल्या बैलाला तास, बाहेरच्या बैलाला तास आहे का?
नाही.
मैदान संपल्यानंतर तास एकच राहते पब्लिकला.
नाही. हो बरोबर.
मामानं काठीनं रेग ओढली होती कडव सेमी फायनलला अशी, बैलांना त्या रेगाच्या पड्याला पाहून नाही टाकला आणि सेमी पास केला 9 नंबर तासावर.
बर. बर. त्याच्या आत म्हणजे ते चर नव्हतीच काढली, नुसतं काठीन रेष.
सर नव्हतीच ना हो, 8 तास 9व्या तासावर गाडी पळणार ना, तास झालेला नसतं, तास नव्हतं.
नव्या डाव्या बायला फक्त तास आलेलं, इकडच्या बाहेरच्या बायला काय नव्हतं. बघा मित्रांनो किस्से जुनं, म्हणजे आता मी असं ऐकत बसलो असं वाटतं विचारत राहू.
अहो ती बैल तुम्ही विचार करा की आता आबांनी राजा घेतला बरोबर का, एक आमचा, त्याच्या आधी उंबरमळ्याचा रांजा म्हणून बैल खोंड पळत होता, रांजा आणि राजा या आबांनी घ्यायच्या आधी ती सातवडीत गाडी मी पळवली ती.
हो. हो. बर. राजा. बर. बर.
वासर येडीच, रांजा बी येडा तर राजा तर लय येडा होता बैल, अट्टल बाहेर जाणार राजा बैल.
बर. बर.
गाडी सीमेला पळाली आणि फायनलला बाहेर गेली.
बर.
आणि दुसऱ्या परत माझ्या डोक्यात आलं ह्यो बैल लय पळतोय, पायऱ्याचं नियोजन करावं.
बर.
2-3 दिवसांनी बघतोय तर आबांनी तो कोंड विकत घेतला, जो बैल बाहेर जाणारा बैल त्यांनी विकत घेतला.
आपण घेतला राजा.
म्हणजे जजमेंट किती की बैल तो दोनदा बाहेर गेला त्यांच्या समोर, तो बैल विकत घेतला त्यांनी आणि तो बैल इतका मोठा घडवला.
बरोबर. अनुभव. नक्की नक्कीच.
तशी बैलच नाही त्यात.
मित्रांनो जुनं असं काढ म्हणजे जुन्या आठवणी किंवा जुने किस्से भरपूर आहेत असे मैदानातले.
लय लय
बारीक ड्रायव्हर जाता जाता आता बोलायला एवढं कमी, आता जुने किस्से सांगितले तर संपणार नाहीत.
लय लय. दिवस पोरायच नाही मुलाखतीला आपल्या.
काय जाता जाता काय आता कधी आगामी मैदानात कधी दिसाल?
13 तारखेला आहे, 13ला कदमवाडीला गाडी आणणार आहे.
13 तारखेला कदमवाडीला गाडी आणणार आहे का? मित्रांनो बारीक ड्रायव्हर 13 तारखेला जे कदमवाडीला हिंद केसरीचं मैदान आहे निमसोड फाटीवर, त्या फाटीवरती दिसणार आहेत. तर बारीक ड्रायव्हर शुभेच्छा तुम्हाला, काळजी घ्या आणि भेटू आपण मग पुढच्या मैदानात.
धन्यवाद धन्यवाद. हो चालते चालते, धन्यवाद.
धन्यवाद.